तर यांचं कसं आहे दोघा बापलेकांचं माहिती आहे का, यांना जेव्हा तहान लागते तेव्हाच हे विहीर कोंदायला घेतात. आता तुम्ही बोलाल मी असं का बोलते, चला पुढे तुम्हाला सांगते मी. तर यांनी आहे ना रात्री 11 वाजता मला कामाला लावलं आहे. तर पावसामुळे पिल्लूच्या स्कूलला पण सुट्टी होती आणि त्याच्या पप्पाचं पण काम घरूनच होतं, वर्क फ्रॉम होम. तर त्याच्यामुळे दुपारचं जेवण लेट झालेलं. तरी पण मी यांना संध्याकाळपासून विचारते कोणाला जेवायचं आहे का, जेवायचं आहे का, तर यांना भूकच नव्हती. आणि रात्री भूक लागली ते पण 11 वाजता, आणि तेव्हाच चालू झालं काहीतरी खायला बनव, काहीतरी खायला बनव. तर म्हटलं चला काहीतरी बनवते आता खायला. आणि इकडे ना मी त्या दिवशी कोथिंबीर आणली तर त्याच्यामध्ये खूप मोठी अळी निघालेली. तर तेच मी आज चेक करत होती का याच्यामध्ये सुद्धा अळी वगैरे आहे का, तेच बघितलं आणि नंतर कोथिंबीर चिरून घेतली. आणि मॅगी बनवायला घेतलीच नाही तर याचं चालू झालं, झाली का तयार, झाली का तयार, कारण त्याला भूक लागली होती. म्हणूनच मी बोलते का यांना तहान लागली तेव्हाच हे विहीर खोंदायला घेतात. तर असो, कोणाला सुट्टी असो का काही असो, आपल्याला तर कधी सुट्टीच नसते, रात्र असो का दिवस, काम करायलाच लागतं. आणि इकडे याच्यासाठी बनवली मॅगी आणि आमच्यासाठी बनवली चुरमुऱ्यांची भेळ. तर इथं त्याला मॅगी वगैरे खायला दिली आणि त्याने मॅगी खाल्ली आणि इथं त्याचं रिएक्शन बघा तुम्ही. आणि नंतर मी सुद्धा टेस्ट करून बघितली तर भेळ खरंच खूप छान झाली होती आणि याला मॅगीसुद्धा खूप आवडली. याला मॅगी तर जास्तच आवडते. ते सगळं तर झालं, पण हा गॅस आणि भांडी घासायचं मला खूप जास्त कंटाळा येतो. पण असो, आता पोटाला खायला लागतं म्हणल्यावर काम तर करायलाच लागेल. तर मग मी सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे धुवून घेतली आणि असा होता आजचा दिवस. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.